मुरबाडचे माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांची नुकतीच शिवसेना शिंदे गटाच्या मुरबाड तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर रामभाऊ दुधाळे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तालुका प्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर रामभाऊ दुधाळे यांनी जनशक्तीला पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
प्रथम मी janshakti चॅनलचा या ठिकाणी आभारी आहे. janshakti चॅनल न्यूजला देखील दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. मुरबाड मतदारसंघातील तमाम नागरिकांना, मुरबाड शहरातील सर्व नागरिकांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. कालच माझी पक्षाने सन्माननीय शिंदे साहेबांनी माझ्यावरची जो विश्वास दाखवलेला आहे, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून माझी जी तालुकापदी जी नियुक्ती केलेली आहे, मी साहेबांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. माझी नियुक्ती करत असताना सन्माननीय वामनदादा म्हात्रे असतील, जिल्हाप्रमुख अरविंददादा मोरे असतील, आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब असतील, रुपेशदादा म्हात्रे असतील, मदनभाऊ नाईक साहेब असतील, अशा सर्वच मान्यवरांच्या माध्यमातून जिल्ह्याचे नेते सांबरे साहेब असतील, या सर्वांच्या आशीर्वादातून या ठिकाणी मला शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जी काम करायची या ठिकाणी जी संधी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथम पक्षाचा आणि साहेबांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. नक्कीच तालुका प्रमुख पद दिल्यानंतर जे पूर्वी जे तालुका प्रमुख होते कंटे साहेब, त्यांना देखील जिल्ह्याची या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि मी कंटे साहेबांच्या नेतृत्वाखालीच या ठिकाणी तालुक्याचं देखील काम करेन, त्यांना विश्वासात घेईल, संघटनेत कुठल्याही प्रकारची गटबाजी होऊन देणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊन या तालुक्यामध्ये शिवसेना कशा प्रकारे वाढेल, संघटना कशा प्रकारे वाढेल आणि त्याचा निश्चितपणाने फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपण रिझल्टद्वारे या ठिकाणी पक्षाला देणार आहोत. एवढंच मी आजच्या दिवशी सांगतो आणि पुन्हा सर्व मुरबाडकरांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. नक्कीच अजून सुभाषदादा पवार देखील कुठल्याही पक्षात गेले नाहीत, परंतु एक तालुका प्रमुख म्हणून मी देखील त्यांच्याकडे संध्याकाळी जाणार आहे. त्यांना देखील भारतीय जनता पार्टीमध्ये वगैरे कुठल्या दुसऱ्या पक्षात जाऊ नये म्हणून विनवणी करणार आहे आणि तेही थांबले तर नक्की त्या तालुक्यामध्ये पक्षाची ताकद निश्चितपणाने या ठिकाणी वाढेल अशी देखील मी विनंती करणार आहे. पूर्ण या 8 जिल्हा परिषद गटांचा या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर निश्चितपणाने आपण 4 ते 5 जागा या मुरबाड तालुक्यातील तमाम जनतेच्या माध्यमातून, विश्वासातून आणि सर्वसामान्य शिवसैनिकांच्या ताकदीच्या जोरावरती आपण या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या ठिकाणी निवडून आणू असं मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
जीवन शिंदे, janshakti, Murbad.